G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय.
दत्त जयंतीच्या निमित्ताने अखंड नाम जप यज्ञ याग श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाचं आयोजन अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी करण्यात आलं आहे. या निमित्ताने रोज विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. सर्व महिलांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आयोजित करण्यात आलेले सर्व अखंड नाम जप यज्ञ याग आणि पारायण हे सर्व महिला एकत्र येऊन करत आहेत. अशा पद्धतीने राशीन येथे सुरू असलेल्या या पारायण सोहळ्याचं G news चॅनलच्या माध्यमातून आढावा घेतला आहे. पाहूया या ठिकाणी काय काय कार्यक्रम संपन्न होत आहेत. श्री स्वामी समर्थ. राशीन येथील श्री जगदंबा देवीच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण जर पाहिलं तर दिंडोरी श्री स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी सुरू आहे आणि या केंद्रामध्ये अ, अखंड हरिनाम सप्ताहासारखाच दत्त अ, जयंतीच्या निमित्ताने सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर या सप्ताहाचं वैशिष्ट्य असं की सर्व माता भगिनी महिलांनी एकत्र येत ह्या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक सप्ताह हा आ, सर्व ठिकाणी पुरुष अ, सर्व होम हवन याग सर्व करत असतात, परंतु या ठिकाणी सर्व महिलांनी एकत्र येत हा आगळा वेगळा सप्ताह दत्त जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा केलेला आपल्याला दिसून येतो. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अ, अ, या बाजूला सर्व अ, जे आहेत ते अ, दत्तचं पारायण करणारे आहेत. गुरुचरित्र या ठिकाणी एवढी ठेवलेली आहेत आणि एवढ्या सगळ्या भगिनी अ, रोज पारायण करतायत. याचप्रमाणे या ठिकाणी अ, वेगवेगळे विधी, धार्मिक विधी सुरू आहेत. अ, हम हवन केलं जात आहे. अशा पद्धतीने या सर्व अ, कार्याचं या ठिकाणी सर्व महिला एकत्र येऊन एक वेगळा सप्ताह या ठिकाणी अ, करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर या महिलांकडून सर्व विधी धार्मिक केले जातात. म्हणजे अ, देवांना निमंत्रण असेल, अ, त्यानंतर त्या ठिकाणी असणारे सर्व पूजा विधी अ, केल्या जातात. आपण अ, हे जे आयोजन करण्यात आलं त्या ठिकाणी ह्या संयोजक समितीच्या काही प्रातिनिधिक महिला आहेत, त्यांच्याशी आपण ताईंशी संवाद साधणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अ, अ, दत्त जयंतीच्या निमित्तानं अ, दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र राशीन या ठिकाणी आपण अ, सप्ताहाचं आयोजन केलं आहे. की काय सप्ताह आहे, किती वर्ष झालं आणि अ, हे सर्व कसं अ, तुम्ही करता, दिवसभर काय काय कार्यक्रम असतात, असं तुम्ही थोडंसं विभागून सांगा.
श्री स्वामी समर्थ. अ, गुरुमाऊली त्रिवार वंदन. अ, आम्हाला या सप्त्याला पाच वर्ष झालेले आहेत. अ, आम्ही सप्ताह घेतो. यामध्ये याग, नित्यस्वाहाकार, अ, चंडी याग, रुद्रयाग, गणेश याग, अ, आपला ह मल्हारी सप्तशती याग आणि आपल्या इथं नवग्रहांची पूजा ही रोज केली जाते.
स्वामी
तर या यागातून अ, सर्वांना अशी एक ऊर्जा अ, छान प्रकारे मिळते. सर्व महिला इथे खूप छान प्रतिसाद देतात. आणि असं मला म्हणायचं आहे की महिलांना जसं पन्नास टक्के आरक्षण आहे सगळीकडचं, गुरुमाऊलीने एक आम्हाला इथं शंभर टक्के आरक्षण देऊन आमच्याकडून म्हणजे महिलांकडून याज्ञिकी वगैरे सगळं व्यवस्थित करून घेण्याची संधी त्यांनी आम्हाला दिली, त्याबद्दल त्यांचे अ, श्री स्वामी समर्थ त्रिवार वंदन. आणि अ, इथे जसं दोन घरामध्ये जसं दोन स्त्रिया पण एकत्र राहत नाही, भांडणं चालू असतात, पण इथं शंभर महिला आल्या तरी पूर्ण मिळून मिसळून कुणी कोणाला रागवत नाही, कुठलंही काम असो पटकन असं करणार, हे करणार, असं खूप छान अशी सेवा होते. श्री स्वामी समर्थ.
अ, दुसऱ्या पण ताई आहेत. अ, हे जे कार्यक्रम केले जातात, अ, काय काय कार्यक्रम असतात आणि पारायणासाठी किती अ, माता भगिनी आहेत एकूण?
ह्यावेळेस आम्हाला छान म्हणजे प्रतिसाद दिला आहे महिलांनी. जवळपास चौऱ्याण्णव शंभरपर्यंत आकडा आमचा गुरुचरित्र सप्ताहासाठी पारायणासाठी आहे. आणि मंडल स्थापना, नित्यस्वाहाकार व रोजचे विविध याग यासाठी पण चांगली उपस्थिती असते. आणि जसं गुरुमाऊलींचा ध्यास आहे की सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास, तर तो आम्ही गुरूंचा ध्यास म्हणून आम्ही हे लोकांपर्यंत स्वामी महाराज पोचावे, या सेवा पोचावे. प पूर्वी महिलांना गुरुचरित्र वाचून दिलं नसायचं, पण जे माऊलींनी महिलांसाठी ही संधी दिली आहे की गुरुचरित्र महिलांनी वाचलं पाहिजे, परत हे याग केले पाहिजे, यांनी आपले कुलदेवी व कुलदेवतांच्या सेवा होतात, ह्या सर्व सेवा इथं होतात आणि महिलांना ही सर्व संधी इथं मिळवून दिली जाते सेवेची.
हे सर्व जे आयोजन केलं जातं, काय वाटतं सगळं आयोजन एवढं करताना काय आनंद मिळतो?
सेवा बघून आ- आम्हाला इतका आनंद वाटतो ना ह्या सेवेतून की असं वाटतं की इथून जाऊ नयेच कुठं. आणि सगळ्या महिला आहेत ना, सगळं म्हणजे मी आता आबांचं काम करते. खरं सांगायचं म्हणजे आबा आबांनी जसं जसं सांगितलं, कपाळाला कुंकू लावायचं, हातात काचेची बांगडी पाहिजे, डोक्यावर पदर पाहिजे, ही नेम माझ्याकडे दिलेलं आहे काय, म्हणून मी सगळं आबाचं काम करते. म्हणून मला पण आनंद वाटतं. आबांनी मला शिकवून गेले की शिस्त कशी लावायची, काड्याच्या पिटीची कशी काडी वाढायची, इथून मला शिकवून गेलेत, ती मी सगळीकडे लक्ष देते. काय माझं म्हणजे जेवढा वेळ देता येईल तेवढा तरी आम्ही इथं असतो. रात्रंदिवस सेवा आहे आमची आणि सेवेमुळं इतकं छान वाटतं की असं महिलांना असं वाटत नाही की घरी जावं, कुठलं काम करावं. आणि नारी शक्ती असं थोडक्यात कसं आहे, महिलांना घरचं सगळं प्रपंच बघून परमार्थ करायचा असतो महिलांना, तरी पण महिला इतका वेळ देतात की त्याचं म्हणजे हेच नाही, सांगताच येत नाही, शब्दात सुद्धा सांगता येत नाही. त्या महिलांचे मी आभार मानते थोडक्यात. आणि स्वामी सेवेला त्यांनी म्हणजे आपल्याला सहकारी सगळ्यांनीच दिलं. एवढ्या महिला बसल्यात, त्यांचं पण काहीच नाही, कुणी रागवत नाही. मी जरी ओरडून बोलले तरी कुणी मला म्हणजे हे करत नाही की शिस्त लावता तुम्ही ताई, तुम्ही चांगलं शिकवता आम्हाला. आणि होम पण विशेष म्हणजे मी कुणालाच ही गोष्ट सांगितली नाही, मला आणि अजून एका ताईला माहीत आहे. होम पेटवायच्या आधी आम्ही वर म्हणजे कापूर घेतो काय, आणि कापूर पेटवला, वर आम्ही कापूर पाड लावला आणि खालून लगेचच होम दोनदा पेटला. दोन दिवस मला तसा चमत्कार झाला त्याचा, स्वामींचा. मग इतका आनंद झाला, आम्ही दोघी पण मनातल्या मनात हसलो, दोघी पण बघून. आणि मग ते ठेवलं आम्ही ते आत आत ठेवण्याची गरज नाही, असा लगेच एकदमच भडका झाला. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. काय वाटतं सगळं आयोजन आहे एकूण कसं वाटतं?
सांग.
माझी मुलगी जवळजवळ साडेतीन वर्ष झाला आजारी. तिला पुण्याला पण नेलं, फरक नाही, काही नाही. आता पण म्हणले डॉक्टर करमाळ्याला नेलं, गॅरंटी नाही. जेव्हा मी स्वामी सेवेत आले, आज तीन वर्ष झाले, थोडा थोडा अनुभव आला. पण आता एकदम क्लिअर झाली माझी मुलगी, की आता शाळेत पण जाते, नववीला मुलगी आहे माझी. मला असं इच्छा होती, आज पंधरा वर्ष झालं तीन मुली आहेत, की मुलासाठी प्रयत्न होते, डॉक्टर म्हणले गॅरंटी नाही. आज मला सहा महिन्याचा मुलगा आहे.
श्री
आणि खूप छान आहे
खूप छान
स्वामी समर्थ.
तो मुलगा.
आहे अनुभव आहे असं स्वामी की सेवा केली तर फळ आहे.
सेवा केला मेवा.
हा, मेवा भेटतो.
काय वाटतं ताई, एवढे सर्व सेवा होती सर्वांकडून?
खूप छान वाटतं ना, अशीच सेवा आमच्याकडून करून घ्यावी स्वामींनी, एवढंच.
आबा या तुम्ही पण. बरं, वकील साहेब पण आहेत या ठिकाणी. एवढं सर्व संयोजन समिती महिला करतायत, तुमचा पण सहभाग मोठा असतो, काय वाटतं?
मी सर्वप्रथम जयेशताई मेड आणि विजूभाऊ मेड यांना धन्यवाद देऊ इच्छितो की कारण त्यांनी अतिशय असं सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि सुंदर रीतीने हा सप्ताह या ठिकाणी पार पडत आहे आणि जवळजवळ शंभराच्या पुढे या ठिकाणी पारायणासाठी सेवेकरी बसलेले आहेत आणि इतकं खास नियोजन रात्रीच्या सेवेसाठी सुद्धा भरपूर सेवेकरी या ठिकाणी येतात प्रहर सेवेसाठी आणि वाचक येतात, महिला येतात, दिवसभरात होम हवन सेवा होत असते आणि भर.
महिलाच पाहतात. त्याच्यामध्ये केंद्रप्रमुख असेल, प्रश्नोत्तर करणार असतील किंवा यज्ञानिक काही करणार असतील, त्यांना एकदा काही गोष्ट शिकवली की त्यानुसारच हे सगळे कामं चालू आहेत. कर्जतला सप्ताह चालू आहे, राशीनला आहे. त्यानंतर आश्चर्य असं की भांबोऱ्याला सुद्धा सप्ताह चालू आहे आत्ता. फक्त जरा थोडं वेगळ्या पद्धतीने, पण सर्व तिथलं साहित्य जे असेल ते आपलं दिंडोरीचं आहे. एकदा लोकांना शिकवल्यानंतर ते त्याच पद्धतीने काम करतात आणि त्याला म्हणजे नारी शक्ती जी आहे ते खरं मोठ्या प्रमाणात सगळ्या ठिकाणी तेच आहे. भांबोऱ्यालासुद्धा जास्त महिला आहेत, कर्जतला सगळ्या महिला आहेत. तर याचं एक एकवटणं जे आहे आणि जास्त प्रश्न हे त्यांच्याशी निगडीत असतात, कारण पुरुष माणूस हा त्याच्या कामामध्ये असेल किंवा महिलांना वेळ जास्त असेल किंवा काही असेल, परंतु त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे, एकजूट जी आहे यांच्यामध्ये लोक मगाशी आता ताईंनी सांगितलं की दोन महिला एकत्र येत नाहीत, दोन बहिणी एकत्र येत, पण इथं अनेक जाती धर्माचे लोक किती दिवस एकत्र राहू शकतील, कोणाला म्हणावंसुद्धा लागत नाही हे काम करा ते काम करा किंवा हे उचला ते उचला. ह्याला एक एकी दिंडोरी प्रणित मार्गाची एक शिस्त आहे, ते शिस्त जी आहे आणि तो जो नियम या पद्धतीने ते लोक वेळेवर सगळं चालू होणार, हवन वेळेवर चालू होतं, कशा पद्धतीने हवन करायचं. इथं जे याज्ञिक करणारे ताई आहेत एकदाच फक्त शिकवलेलं आहे, काही कुठं कुठं प्रशिक्षणाला आम्ही गेलो नाही किंवा काय नाही. पहिलं मी प्रशिक्षण घेतलं, माझ्यानंतर <coughs> जेवढे काय लोकांना शिकवता येईल ते आपण देतच गेलो आहे. कारण म्हणतात ना, दिव्याने दिवं लावत केलं तर ते निश्चितच ज्ञानाचं कार्य हे बहुमोल कार्य आहे. हे की आबांनी हे करून घेतलं, मी केलेलं नाही, फक्त स्वामींनी हे त्यांच्याकडनं करून घेतलं आहे. आम्ही फक्त माध्यमावर रस्ता दाखवणं इथपर्यंत काम आहे, परंतु पुढं चालायचं कसं आहे प्रत्येकजण स्वतः स्वतः ठरवतात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय.
आपण या ठिकाणी पाहिले की बोलणार
श्री स्वामी समर्थ. सप्त्यानिमित्त सर्वांनी विशेष सहकार्य दिल्याबद्दल आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपला नामधाम जप सप्ताह चालू आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार.
आपण या ठिकाणी पाहिले की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी उभा आहे, अशा पद्धतीने जे स्वामींचं वाक्य आहे त्या पद्धतीने या ठिकाणी प्रत्येकाला वेगवेगळी अनुभूती स्वामींच्या सेवेतून मिळत आहे आणि सेवा केल्यावर स्वामींचा आशीर्वाद हा प्रत्येकाला या ठिकाणी मिळाल्याचं आपल्याला काही भगिनींच्या सांगण्यावरून लक्षात आलं. अशा पद्धतीने दत्त जयंतीच्या निमित्ताने कर्जत तालुका सध्या सर्व स्वामीमय झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. अहिल्यानगरसाठी गणेश जेवरे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.